नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण police व्हेरिफिकेशनची माहिती घेणार आहोत. police व्हेरिफिकेशन म्हणजेच एन ओ सी म्हणा किंवा character certificate, चारित्र्य प्रमाणपत्र असं मराठीत म्हटलं जातं. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला कुठं नोकरीसाठी किंवा आर्मी भरतीसाठी, होमगार्ड भरतीसाठी, कोणत्याही प्रायव्हेट कंपनीत किंवा सरकारी कंपनीत जर कामावर रुजू होणार असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट शंभर टक्के मागितलं जातं. त्यासाठी आपण ते कसं ऑनलाईन भरायचं आहे, घर बसल्या तुम्ही फक्त तुमच्या पी सीवरती एकशे तेवीस रुपयेमध्ये ते सर्टिफिकेट काढू शकता. ते कसं काढायचं हा यासाठी हा व्हिडिओ बघा आणि संपूर्ण पूर्णपणे व्हिडिओ बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही, कारण एक जरी स्टेप तुम्ही स्किप केली तर त्यातलं काही समजणार नाही. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया आपण police व्हेरिफिकेशनची माहिती. मित्रांनो, गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला गुगलवरती टाईप करायचं आहे P C S dot Maha online dot G O V dot in. ही वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून कॉपी करून या वेबसाईटवरती येऊ शकता डायरेक्ट, किंवा आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, मी तिथं सुद्धा ही लिंक टाकलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे आमचा, व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा मी ही लिंक टाकून ठेवतो, तुम्ही तिथे सुद्धा आलं तरी चालेल. आल्यानंतर या लिंकवरती ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल. तर तुम्हाला याच्यावरती लॉग इन लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं जर अगोदर लॉग इन असेल तर तुम्ही अगोदर लॉग इन असेल तर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. आणि जर तुमचं अगोदर लॉग इन नसेल तर आपण चिंता करू नका, आपण रजिस्ट्रेशन नवीन करूया. आपण नवीन अशी प्रोसेसच आपण यामध्ये सांगणार आहोत. तर रजिस्ट्रेशन हे बटन तुम्हाला इथे दिसतंय खाली फॉरगेट पासवर्डच्या साईडला रजिस्ट्रेशन दिसतंय, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल. यामध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबर इथं दिलेला आहे, तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला लास्ट नेम जे काही तुमचं आहे, तुमचं आडनाव जे काय आहे ते इथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम इन मराठी इथं डायरेक्ट येतं कधी कधी, पण डायरेक्ट नाही आलं तरी सुद्धा तुम्हाला मॅन्युअली तुम्ही तिथं तुमचं जसं काही आडनाव आहे मराठीमध्ये तसं टाका, स्पेलिंग मिस्टेक करू नका किंवा मराठीतला जोडाक्षर वगैरे मिस्टेक करू नका. त्यानंतरचा ऑप्शन येतो तुम्हाला फर्स्ट नेम. हा फर्स्ट नेमचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचं पहिलं नाव जे काही आहे ते टाकायचं आहे, मराठीमध्ये सुद्धा तेच नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे मिडल नेम म्हणजे तुमचं मिडल जे नाम जे आहे ते इथे टाकून घ्या, मराठीमध्ये सुद्धा ते टाका. त्यानंतरचा ऑप्शन येतो डेट ऑफ बर्थचा. आता डेट ऑफ बर्थचा ऑप्शन आल्यानंतर तुमची जी काही जन्मतारीख आहे तुमच्या आधार कार्डावरती किंवा तुमच्या शाळेच्या डॉक्युमेंटवरती ते इथे टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन येतो जेंडरचा. तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात, स्त्री आहात तर फिमेलवरती क्लिक करा किंवा पुरुष असाल तर मेलवरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन येतो select your C P oblique S P office. तुमचं जे काही एस पी ऑफिस आहे ते इथे तुम्ही टाकून घेऊ शकता. वरच्या लिस्टमध्ये सर्व लिस्टमध्ये नावं तुमच्या तुमच्या एस पी ऑफिसचे आहेत ती तुम्ही शोधून तिथे टाकू शकता. त्यानंतरचा ऑप्शन येतो ईमेल I D. मग तुम्हाला जे ईमेल I D टाकायची आहे तुमच्या मोबाईलवरती ईमेल I D असेल तर ती ईमेल I D इथे तुम्ही टाकू शकता आणि हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर येतोय तुम्हाला mobile number as a user name. इथं मग तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर हा चालू मोबाईल नंबर टाका, कारण मोबाईल नंबर हा तुमचा लॉग इन I D असणार आहे, त्यामुळे आणि त्यावरती ओ टी पी येणार आहे, त्यामुळे तुमच्या जवळ असला पाहिजे मोबाईल आणि चालू मोबाईल असला पाहिजे. तोच नंबर इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे, त्यावरती ओ टी पी येणार आहे आणि तोच तुमचा युजर I D सुद्धा असणार आहे. त्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे पासवर्ड.
आता इथं पासवर्ड कसा क्रिएट करायचा, तर तुम्हाला पासवर्ड तुमच्या नावानुसार असा एक अवघड असा पासवर्ड इथं क्रिएट. आता माझं नाव समजा सागर आहे तर मी सागर ॲट the rate एक दोन तीन वगैरे असं टाकतो, तर तुम्ही तुमच्या नावानुसार ॲट the rate वगैरे असं टाकू शकता. पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला कन्फर्म पासवर्ड पुढे देते, तो जो काही इथं तुम्ही पासवर्ड टाकला आहे तोच पासवर्ड तुम्ही इथं सुद्धा टाकून घ्यायचा आहे, जसा आहे तसा. तर त्यानंतर इथे तुम्हाला दिलेला आहे मग option what is the third number among following list. आता ही जी खाली लिस्ट दिलेली आहे यातला थर्ड नंबरचं जे काही आहे लिस्टमध्ये आहे तो तुम्हाला अंक इथं टाकायचा आहे. म्हणजे हा कॅप्चा आहे, वेगळ्या प्रकारचा कॅप्चा आहे. त्यानुसार थर्ड क्रमांकाला आता आहे माझ्या आहे इथं शहात्तर, तर मी इथं शहात्तर नंबर टाकून घेतो. हे सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित एकदा चेक करून घ्या, कारण तुमचं नाव, नावाच्या स्पेलिंग्स, मराठीतलं नाव, मराठीतल्या नावाची जोडाक्षरं वगैरे, जेंडर वगैरे हे सर्व तुम्ही चेक करून घ्या. हे चेक करून एकदा घेतल्यानंतर मग सबमिटचं खाली इथं निळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला आकाशी कलरमध्ये सबमिटचा हा बटन दिसेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा verification code has been send to your mobile number, please verify yourself असं येता मेसेज येतो. त्याच्यावरती तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल, एंटर व्हेरिफिकेशन कोड. तुमच्या जो काही मोबाईलवरती कोड आलेला आहे म्हणजे ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डेस्कटॉपवरती असा इंटरफेस येईल, your registration completed successfully, kindly log in to apply for online services. म्हणजे असा मेसेज म्हणजे तुमचं आता रजिस्ट्रेशन इथं कंप्लीट झालेलं आहे. थांबा, इथं काम सर्व झालेलं नाही, अजून पुढे फॉर्म भरायचा, आता फक्त रजिस्ट्रेशन झालेलं आहे. याच्यावरती ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत होम पेजला आले, होम पेजला रिडायरेक्ट केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन, तुम्ही जो मगाशी मोबाईल नंबर टाकला होता लॉग इन करण्यासाठी तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि जो काही पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा नंतर इथं एंटर करायचा आहे आणि त्यानंतर खाली लाल बटन दिलेलं आहे लॉग इनचं, त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल. इथे तुम्हाला तुमचं नाव या कोपऱ्यात दिसेल आणि त्यानंतर होम, सर्व्हिसेस, ॲक्टिव्हिटी वगैरे असे ऑप्शन दिसतील इकडल्या साईडला डाव्या कोपऱ्यात. आणि त्यानंतर तुमचं इथं ॲप्लिकंट नेम म्हणून सुद्धा इथं तुम्हाला तुमचं नाव दिसेल. सर्व्हिसेस या बटनावरती क्लिक करायचं. सर्व्हिसेस या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली character certificate जे आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर कागदपत्र काय काय लागतात, पहिल्यांदा तीच इन्स्ट्रक्शन त्यांनी दिली आहे, ती आता एकदा वाचून बघूया आपण. एज प्रूफसाठी तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुमचं वयाचा पुराव्यासाठी तुम्हाला शाळेचा दाखला किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्याच्यावरती जन्मतारीख तुमची पूर्ण असते त्यामुळे, किंवा जन्माचा दाखला, हे तिन्ही वयाचा प्रूफ असे असले पाहिजे तुमच्यापाशी. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ जर बघायला गेलं तर PAN card, voting card, driving licence, student card यापैकी तुम्हाला कोणतंही कागदपत्र चालेल. ॲड्रेस प्रूफसाठी जर बघायला गेलं तर आपण पासपोर्ट इथे दिलेला आहे, रेशन कार्ड त्यांनी दिलेलं आहे, किंवा आता चालू असलेलं तुमचं लाईट बिल जरी असेल तरी चालतंय. आणि त्यानंतर कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये दिलेलं आहे तुम्हाला लेटर, तुम्ही ज्यासाठी अर्ज करताय त्या कंपनीचं लेटर तुम्हाला इथं द्यायचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ॲप्लिकेशन टू कमिशनर म्हणजे तुम्हाला तसा एक वैयक्तिक अर्ज एक टायपिंग करून तुम्ही दिला तरी तुम्हाला त्या लेटरमध्ये चालेल.
आता बघूया आपण पुढची प्रोसेस. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हाही पेज ओपन होईल. ॲड्रेस इन्फॉर्मेशन, ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला इथं अर्जदाराचे नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर इथं येतं तुम्हाला मराठीमध्ये, मराठीमध्ये तुमचं जे काही इथं तुम्ही नाव टाकलेलं आहे इंग्लिशमध्ये तसंच इथं मराठीमध्ये सुद्धा तुम्ही नाव टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे I D name. आता तुम्ही जे काही टाकणार आहे इथं पॅन कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, स्टुडंटचं आहे किंवा ऑदर आहे. आता तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल आणि तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर तुम्ही इथं ऑदरवरती क्लिक करून आधार कार्ड असं टाईप करून टाकायचं आहे आणि त्यानंतर आधार कार्डचा नंबर इथं टाकला तरी सुद्धा चालेल. पण तुमच्याकडे जर पॅन कार्ड असेल तर मग एक नंबरचं काम झालं, तुम्ही पॅन कार्ड इथं सिलेक्ट करून तुमचं पॅन कार्ड नंबर इथं तुम्ही टाकू शकता. तर त्यानंतर खाली जर आल्यानंतर तुम्हाला इथं इमारत विचार म्हणजे तुमचं जे काही स्थायी निवास पत्ता आहे, जो तपशील आहे तो तुम्हाला ॲड्रेस प्रूफ इथे द्यायचा आहे. त्यामुळे तुमचा जो काही इमारत आहे, तुम्ही कुठे राहताय ते इथं द्यायचं आहे, इमारत, मार्ग हे इथे इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथं मराठी इन मराठी म्हणून इथं टाकलेलं आहे, त्यामध्ये मर-, मराठीमध्ये सुद्धा इथं तुम्ही टाकून घ्या, पूर्ण मराठीमध्ये टाकायचं आहे, त्यामध्ये काही चूक करू नका. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे स्टेट, तुमचं जे काही स्टेट आहे आता महाराष्ट्र स्टेट आहे, महाराष्ट्र निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं जातं तुमचं जिल्हा, तुमचा जिल्हा जो काही आहे तो इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे, तुमचा जे काही ॲड्रेस प्रूफवर असेल. त्यानंतर विचारलं जाते तुम्हाला तालुका, तुमचा जो काही तालुका आहे तो इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं जाते तुमच्या गावाचा पत्ता, त्यानंतर तुमचा जो काही पिनकोड आहे तो तुमच्या आधार कार्डावरती असतो, तो पोस्टल पिनकोड असतो, तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर रेसिडेन्स सेन्स म्हणजे तुम्ही या पत्त्यावरती किती दिवस झालं राहताय, किती वर्ष झालं राहताय ते इथे टाकायचं आहे. ते जे काही तुमचं असेल तर ते इथे तुम्ही टाकून घ्या. ते टाकल्यानंतर तुमचा मागील निवास तपशील म्हणजे तुम्ही या पत्त्याच्या अगोदर दुसरीकडे कुठे राहत असाल तर तुम्ही इथे टाकायचं आहे. जर नसेल राहत असेल तर नो वरती क्लिक आहे, नो वरती ठेवायचं आहे. जर राहत असाल दुसरीकडे याच्या अगोदर दहा वर्षाच्या अगोदर वगैरे कुठे राहत असाल तर तो तपशील तुम्हाला इथे द्यायचा आहे. तो येस वरती क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही तो तपशील देऊ शकता. जर तुम्ही एकाच जागेला त्याच ठिकाणी जो काही तुमचा आधारचा ॲड्रेस आहे त्याच ठिकाणी जर राहत असाल तर तुम्ही नो वरती क्लिक केलं तरी चालेल. आणि नो वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी विचारलेलं आहे स्थायी निवास तपशील आणि वरचा जो पत्ता ॲड्रेस टाकलेला आहे तोच तुम्हाला तुमचा इथला ॲड्रेस असेल तर तुम्ही येस अबोवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा तो ऑप्शन जाईल आणि तुम्ही जे काही सेम म्हणजे तुमचा जो ॲड्रेस आहे त्यावरती येईल. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तपशील विचारते कंपनी नेम अँड ॲड्रेस, म्हणजे तुम्ही आता ज्या कंपनीसाठी अप्लाय करणार आहे तुम्हाला जे character certificate पाहिजे कशासाठी, जर तुम्हाला होमगार्डसाठी पाहिजे असेल तर तुम्ही होमगार्ड टाकू शकता. आर्मीसाठी जर भरती कशासाठी पाहिजे असेल तर तुम्ही तिथं आर्मीचं वगैरे काय तुमची जी कंपनी आहे आर्मी टाकू शकता, इंडियन आर्मी वगैरे टाकू शकता, ते सर्व टाकून घ्या. तुम्ही जर प्रायव्हेट कंपनी करत असाल तर प्रायव्हेट कंपनीचे लेटर असतं ते तुम्ही ते टाकून घ्यायचं. तुमचं काय पदाचं नाव असेल, आता इथं पदनाम विचारले, तुम्ही आर्मीसाठी करत असाल तर इंडियन आर्मी, आर्मी नेव्हीसाठी करत असाल नेव्ही, होमगार्डसाठी करत असाल तर होमगार्ड, किंवा एखाद्या कंपनीत तुमचं काही पद असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तुमच्या कंपनीचं नाव जे काही ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे बिल्डिंग म्हणजे जी काही कंपनीचा ॲड्रेस आहे तो इथे फिल करायचा आहे, तुमचा नाही, तुमच्या कंपनीचा, तुम्ही ज्या कंपनीत आता काम करणार आहे किंवा जाणार आहात भविष्यात त्या कंपनीचाच ॲड्रेस इथे तुम्हाला फिल करायचा आहे. इथे बिल्डिंग म्हणजे तुमचा जो काही कंपनीचा ॲड्रेस आहे तो तुम्हाला मिळेल, कंपनीला कॉल करून तुम्ही विचारू शकता. आणि त्यानंतर मराठीमध्ये सुद्धा जसाच्या आहे तसा इथे तुम्ही बिल्डिंग नेम टाकायचा आहे, तुम्हाला मार्ग टाकायचा आहे, जो काही तुमचा मार्ग असेल तिथला तो मार्क टाकायचा आहे. त्यानंतर लँडमार्क, सीमाचिन्ह जे काही असेल, कोण कशाच्या तरी जवळ असेल ती कंपनी तर तिथला लँडमार्क टाकायचा आहे. त्यानंतर लोकॅलिटी, वस्ती, जी काही तिथला एरियाची वस्ती आहे त्या गावचं नाव आहे ते तुम्ही टाकू शकता, शहराचं नाव वगैरे तिथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे कोणत्या राज्याचं आहे. तुम्ही महाराष्ट्रातला असेल तर महाराष्ट्र सिलेक्ट करा कंपनी, बाहेर असेल तर बाहेर तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर म्हणजे त्या कंपनीचा, तुमचा नाही. आणि तालुका सिलेक्ट करायचा, तालुका सिलेक्ट केल्यानंतर गाव सिलेक्ट करायचा, गाव सिलेक्ट केल्यानंतर पोस्टल पिन, जो काही कंपनीचा पिन आहे तुम्हाला कंपनीला लेटर दिलेला असतो त्याच्यावरती पिनकोड तुम्हाला दिलेला असतो. ते टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे दहा वर्षापूर्वी तुम्ही जे काही राहत होता कुठं ते तुम्हाला तिथला ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. म्हणजे दहा वर्ष जर तुम्ही इथं राहत असाल, एकाच जागेला तुम्ही जर राहत असाल, तुमचा आधार कार्डाचा जो ॲड्रेस आहे तर तिथलाच तुम्ही इथं एक नंबरमध्ये तुम्ही फिल करून घ्या. इथे एक नंबर जे जे स्टार दिलेला आहे तो तुम्ही आता जे काही पोस्टल ॲड्रेस आहे तुमचा आधार कार्ड तो इथे टाकून घ्या. त्याच्या अगोदर जर तुम्ही कुठे राहत असाल तर ते दोन तीन मध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. तर आपण टाकूया आधार कार्डाचा जो ॲड्रेस आहे तो इथे टाकून घेऊया. त्यानंतर फ्रॉम म्हणजे किती तारखेपासून तिथे राहत आहे. आता तुम्ही जर जन्मताच तिथे राहत असाल तर तिथे जन्मतारीख टाकली तरी चालेल. आणि टू म्हणजे आधीची जो काही फॉर्म करताय तो तुमची त्या दिवशीची तारीख इथे तुम्ही टाकून घ्यायची आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला पिनकोड विचारते, तुमचा जो काही आधार कार्डवरती तुम्ही जो काही ॲड्रेस टाकलाय तिथला तुम्ही तिथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. सर्व चेक करा आणि मग नंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जनरल इन्फॉर्मेशन विचारते, तुमच्या विजिबल आयडेंटिफिकेशन मार्क म्हणजे तुमच्या अंगावरती काहीतरी मार्क असेल, एखादा खून असेल, एखादा डाग असेल तर ते तुम्हाला मार्क इथे टाकायचा आहे. जर नसेल तर नो मार्क म्हणून टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला विचारते तुम्ही कधी अरेस्ट झाला आहात का, तुम ते विचारते. तुम्ही अरेस्ट झाला असाल तर येस म्हणून लिहा, नो म्हणून नो म्हणून लिहा, झालेलं नाही त्यामुळे आम्ही नाही म्हणून टाकतो. तुम्ही ॲक्टिव्ह पॉलिटिक्स म्हणजे तुम्ही काही राजकारणात ॲक्टिव्ह वगैरे आहात का, कोणत्या पक्षात आहात वगैरे असं इथे विचारते. येस म्हणून विचारलं तर कोणत्या पार्टीचा आहात हे तुम्हाला विचारते, ते तुम्ही टाकून घ्या, नसेल तर नाही म्हणून टाकले तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला विचारते तुमचं काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे का, तुम्हाला अरेस्ट वगैरे कधी झालेलं आहे का, तुमच्यावर कधी एखादा गुन्हा नोंद आहे का, तर असेल तर येस म्हणून टाका आणि नसेल तर नाही म्हणून टाका. त्यानंतर खाली तुम्हाला विचारलेलं आहे की तुमच्या ओळखीची दोन व्यक्ती अशी की त्या लोकेलिटीला तुम्हाला ओळखतील अशा व्यक्तींची इथं तुम्हाला नावं, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर फिल करायचा आहे. अशा दोन व्यक्ती पाहिजे तुम्हाला, त्या दोन्ही व्यक्तीची नावं इथं नाव टाकायचं आहे आणि इथं ॲड्रेस टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यांचं नाव जे काय आहे ते पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा ॲड्रेस सुद्धा पूर्ण टाकायचा आहे. तुमच्या गावचा तुम्ही जो काही ॲड्रेस टाकलाय तिथलीच व्यक्ती ती पाहिजे, त्या व्यक्तींचं तुम्हाला ॲड्रेस इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा नाही. जो काही व्यक्तीचं इथं नाव दिलेलं आहे तुमच्या ओळखीच्या त्या व्यक्तीचं इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि हे सर्व फिल केल्यानंतर परत एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोलीस स्टेशन इन्फॉर्मेशन विचारलं जाते. जो काही तुमचा एस पी ऑफिसचा जो काही जिल्हा आहे पोलीस स्टेशनचा तो इथे टाकून घ्यायचा आहे तुमचा, तो तुम्ही अगोदर टाकल्यामुळे तिथे ऑटोमॅटिक तुम्हाला तिथे येऊन जाईल. त्यानंतर तुमचं लोकल पोलीस स्टेशन, तुमच्यावरती तुमचं जे काही लोकल पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन कोण कोणतं आहे ते यामध्ये शोधायचं आहे आणि त्यातलं ते पोलीस स्टेशन तुम्ही सिलेक्ट करायचं आहे, तुमच्या नजीकचं इथे टाकायचं आहे. त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला इथं एक चौकोन येईल, त्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. म्हणजे सर्व इन्फॉर्मेशन मी जी भरलेली आहे ती सर्व करेक्ट आहे असं म्हणून तुम्हाला तिथे टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जिथून फॉर्म भरताय तुमचा जे काही नजीकचाही आहे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. Your application has been successfully received, your application I D is, तुमचा ॲप्लिकेशन I D जो काही आहे तो इथे येईल आणि त्यानंतर तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं आता रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. पण थांबा, अजून तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करायचे आपण ते बघणार आहोत. होमवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथे तुमचं जे काही ॲप्लिकेशन भरलं आहे तुम्हाला तिथं त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन I D, तुमचं नाव वगैरे सगळं असं दिसेल. त्यानंतर तुम्ही व्ह्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल. तुमची जी काही माहिती भरलेली आहे तुम्ही ती बरोबर आहे का बघा. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तिथं पण तुमची माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का बघा. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला मगाशी सेव्ह झाल्यानंतर सुद्धा या पेजवरती रिडायरेक्ट केलं जातं, पण या पेजवरती येईना तर मी तुम्हाला तो ऑप्शन सांगितला, या पेजवरती तुम्हाला यायचं आहे. नंतर यामध्ये एडिट करायचं नाही. तुमचं जर व्यवस्थित भरलेलं असेल फॉर्म तर तुम्ही आहे असं तुम्ही व्ह्यू फोटो डॉक्युमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि जर तुमचं काही चुकलं असेल तर एडिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून ते एडिट करून घ्यायचं आहे. व्ह्यू फोटो डॉक्युमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट फोटो तुमचे डॉक्युमेंट अपलोड या पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल. अपलोड फोटो या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येतं तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल. त्यामध्ये तुम्हाला फोटोची साईज किती ठेवायची आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्हाला मित्रांनो तुमची जर इमेज रिसाईज करायची असेल तर ती कशी करायची आहे मी तुम्हाला या वेबसाईटवर दिली आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. इमेज रिसायझर असं याचं नाव आहे. याच्यानंतर हा हे ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इमेज रिसायझर याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला सिलेक्ट इमेजवरती यायचं आहे. तुम्ही तुमची इमेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं रिसाईज येईल. तुम्हाला जे काही इथं लॉकचं बटन आहे त्याच्यावर लॉक काढायचं आहे. एकशे साठ अशी विड्थ टाकायची आहे आणि त्यानंतर जी काही उंची आहे त्या इमेजची ती दोनशे अशी टाकायची आहे. एकशे साठ आणि दोनशे टाकल्यानंतर तुम्हाला याचं अठरा के बीमध्ये करून घ्या, कारण एकोणीस वीस के बीमध्ये मधलं पाहिजे, आपण अठरा के बीमध्ये करूया आणि त्यानंतर रिसाईज इमेज करूया. रिसाईज इमेज केल्यानंतर इथं प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंग झाल्यानंतर तुम्हाला डाउनलोड इमेज हा ऑप्शन येईल. तुमची इमेज त्यानुसार बनली आहे, त्यानंतर डाउनलोड करून घ्या. आता डाउनलोड इमेज झाल्यानंतर तुम्ही बघा बघू शकता तुमच्या परत त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इथं अपलोड करू शकता ती इमेज. त्यानंतर तुमची काय जिथं इमेज आहे तिथं चूज फाईलवरती क्लिक करून इमेज अपलोड करायची आहे आणि त्यानंतर अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा तुमचा इथं राईट साईडला फोटो, लेफ्ट साईडला तुमचा फोटो दिसेल आणि नंतर सेव्ह फोटो या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फोटो अपलोड झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे बऱ्याच जणांचे फोटो वगैरे अपलोड सिग्नेचर होत नाहीत, तर का होत नाही त्याचंही कारण मी तुम्हाला सांगतो. फाईलला नाव द्या, तुमच्या फोटोच्या फाईलला तसं नाव द्या, तुमचं जे काही नाव आहे ते नाव दिलं तरी चालते, तुम्हाला पुढे तिथे डॉट वगैरे असं काही जोडायचं नाही, स्पेस वगैरे द्यायचं नाही, मग तुमचा फोटो अपलोड होतो, नाहीतर अपलोड होत नाही. तुम्ही साईज कितीही त्यांच्या नियमाप्रमाणे केली तरी सुद्धा फोटो अपलोड होत नाही. अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. सिग्नेचरची बघा साईज दिली आहे दोनशे छप्पन बाय चौसष्ट अशी दिलेली आहे आणि वीस केबीच्या आतला फोटो पाहिजे, सिग्नेचर पाहिजे. तुमची सही तुम्हाला व्ह्यूज होईल. त्यानंतर सेव्ह सिग्नेचरवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची सिग्नेचर ही सेव्ह होऊन जाईल.
तुमचा फोटो आणि सिग्नेचर आता अपलोड झालेलं आहे, ते दिसेल तुम्हाला तिथं. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ज्या डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये आता school leaving certificate, S S C board certificate किंवा बर्थ सर्टिफिकेट यापैकी हे मॅन्डेटरीज आहे, तुम्हाला अपलोड करण्याला लागणार आहे, त्यामुळे ती टीक अगोदरच आहे. तर तुम्ही नंतर ग्रुप दोनमध्ये जे काही पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, स्टुडंटचा I D card असेल, यापैकी कोणता अपलोड करताय त्याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. मी आधार कार्ड अपलोड करणार आहे तर मी आधार कार्डवरती टिक करतो. त्यानंतर ग्रुप थ्रीमध्ये तुम्हाला पासपोर्ट आहे, रेशन कार्ड आहे, ॲफिडेविट आहे, तुमचं करंट इलेक्ट्रिसिटी बिल आहे, लेटर ऑफ सोसायटी आहे, रजिस्ट्रेशन, यापैकी तुमच्याकडे कोणता असेल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं. माझ्याकडे रेशन कार्ड आहे तर मी रेशन कार्डवरती क्लिक केलेलं आहे. आणि लेटर ऑफ कंपनी हे जे काही होतं लेटर ऑफ अ कंपनी किंवा तुम्ही जो काही अर्ज केला होता कमिशनरला अर्ज करायचा की मला या यासाठी police व्हेरिफिकेशन पाहिजे म्हणून तो अर्ज करायचा, तुमची खाली सही करायचं, तसंही लेटर जरी अपलोड केलं तरी तुम्हाला चालतं. त्यामुळे हे तर कंपल्सरी आहे, त्यामुळे त्यांनी अगोदरच त्याला टिक केलेलं आहे. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटचा जो पहिला ऑप्शन आहे त्याच्यावरती चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जिथं काही S S C board certificate किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट ठेवलं असेल तिथून ते क्लिक करून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे आधार कार्डचा. आधार कार्डचा दुसरा तुम्ही कुठं अपलोड केलं ठेवलेला आहे तिथून अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतरचा ऑप्शन आहे तुमचा रेशन कार्डचा. रेशन कार्डच्या दोन्ही बाजू पाहिजेत मित्रांनो, एक बाजू अपलोड करायची नाही, दोन्ही बाजू अपलोड करा. दोन्ही बाजूचं कलर झेरॉक्स काढा आणि ते स्कॅन करून तुम्ही अपलोड करू शकता. रेशन कार्ड नंतर अपलोड केलेलं आहे मी. रेशन कार्डानंतर तुम्हाला अपलोड करायचं आहे तुमचं letter of company. Letter of कंपनीचं काही लेटर असेल तर ते अपलोड करू शकता किंवा तुम्ही कमिशनरला तुम्ही स्वतः केलेला अर्ज तो काही इथं तुमचा आहे तो तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचा आहे. लक्षात असू दे मित्रांनो, हे जे काही अपलोड आपण डॉक्युमेंट करतो त्यावेळेला बरेच जण चूक करतात. आता व्हिडिओ हा पूर्ण बघत जावा, कारण व्हिडिओच्या आम्ही पूर्ण जसं काही जो काही प्रॉब्लेम होतो तो मी तिथे तिथल्या तिथं सांगतोय त्यामुळे. आणि चॅनलवर तर नवीन असेल तर चॅनलला तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि कारण काय आहे, कागदपत्र अपलोड करताना बघा मी इथं कागदपत्र अपलोड केलं S S C board certificate, असं पूर्ण स्पेस न देता असं पूर्ण टाकायचं आहे. आधार कार्डला सुद्धा स्पेस द्यायचा नाही, असं त्या फाईलचं नाव टाकायचं आहे तरच तुमचं डॉक्युमेंट अपलोड होणार आहेत मित्रांनो, अन्यथा होणार नाही तुम्ही किती जरी फाईल कंपोज केली तरी. आणि याच्या फाईलची साईज ही जी आहे ती पंच्याहत्तर के बीच्या वरती आणि शंभर के बीच्या आतमध्ये पाहिजे आणि जे पी जीमध्ये पाहिजे. असं जे पी जीमध्ये असेल तर अपलोड होतोय. हे तुम्ही करा आणि नंतर हे अपलोड केल्यानंतर तुम्ही सेव्ह खाली बटन दिसते निळ्या कलरमध्ये, सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचे डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट सगळे येतील. त्यानंतर तुम्हाला खाली कंटिन्यू हे बटन दिसेल, कंटिन्यू या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण हा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुमचं तुमचं पूर्ण जे काही आहे ते आता एकदा चौकशी करून घ्या आणि व्यवस्थित चेक करा की तुमचे काही स्पेलिंग वगैरे मिस्टेक नाहीत का, हे सर्व तुम्ही चेक करायचे. ते चेक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं आहे, नेक्स्ट करा. आता हे सर्व तुम्ही इन्फॉर्मेशन भरलेली आहे, डॉक्युमेंट अपलोड केले आहे. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट या बटनावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आता पेमेंट करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट केल्यानंतर तुम्हाला बघा पे ऑनलाईन या पेमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. पे ऑनलाईनवरती क्लिक केल्यानंतर प्रोसीड टू पेमेंट हे निळं जे दिसते त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट या पेजवरती क्रिएट केलं जाईल. यानंतर तुम्हाला डेबिट किंवा क्रेडिट कार्ड असेल, नेट बँकिंग असेल तर नेट बँकिंगवरती क्लिक करू शकता किंवा डेबिट क्रेडिट कार्ड असेल तर त्याच्यावरती क्लिक करा. डेबिट क्रेडिट आणि डेबिट कार्डवरती क्लिक केलं तरी चालेल तुम्हाला. तिथून ओके केल्यानंतर प्रोसेस फॉर पेमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट असं इंटरफेस ओपन होईल तुम्हाला. तुम्ही इथे फोनपेवरून सुद्धा पेमेंट करू शकता. हे बघा, इथं आलेलं आहे तुम्हाला असा इंटरफेस. नेटवर्क बँकिंग असेल, तुमच्याकडे क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड असेल तर त्यावरून क्लिक करू शकता. क्यू आर कोडचं सुद्धा ऑप्शन आहे तुम्ही आणि इथं यू पी आयचं सुद्धा आहे. आपण क्यू आर कोडनुसार पेमेंट करणार आहोत, त्यामुळे क्यू आर कोडवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर भीम यू पी I याच्यावरती क्लिक केलेलं आहे आणि मेक पेमेंट एकशे तेवीस रुपयेचं फक्त पेमेंट आहे. एकशे तेवीस रुपयाच्या वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला क्यू आर कोड येऊन जाईल. त्या क्यू आर कोड आल्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे. क्यू आरने फोनपेने सुद्धा करू शकता, गुगल पेने सुद्धा करू शकता. पेमेंट बघा माझ्याकडून इथून सक्सेस झालं आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर डायरेक्ट पेज आपोआप चेंज होतं. याच्यानंतर तुम्ही काही कशालाही क्लिक करायचं नाही किंवा रिफ्रेश सुद्धा करायचं नाही. सर्व्हरचा प्रॉब्लेम असू शकतो म्हणून आपण रिफ्रेश वगैरे करायला जातो, तसं काही करायचं नाही. पेमेंट प्रोसेस चालू आहे, कारण तुमचं पेमेंट अडकून पडेल मध्येच, त्यामुळे काही करायचं नाही. ते डायरेक्ट त्यांचे त्यांचे प्रोसेस चालू होते. पेमेंट केल्यानंतर पेमेंटचीही तुम्हाला रिसिप्ट येईल. तुमचे जे काही एकशे तेवीस रुपयाचं पेमेंट केलेलं आहे त्याची पे पेमेंटची रिसिप्ट येईल. सेव्ह पे रिसिप्टवरती क्लिक करून तुम्ही ही रिसिप्ट सेव्ह करून घ्या. पेमेंटची रिसिप्ट सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला बघा इथं सांग ॲप्लिकेशन जो I D आहे तो ॲप्लिकेशन I D तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. फॉर्म पूर्ण सबमिट झाल्यानंतर तुम्हाला जे ॲप्लिकेशन आहे त्याची प्रिंट काढण्यासाठी परत त्याचा मेन होम पेजवरती यायचं आहे, लॉग इन करायचं आहे. तिथे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इंटरफेस असा दिसेल, तुमचं नाव वगैरे दिसेल. त्यावेळेला डाव्या कोपऱ्यात या तुम्ही आणि डाव्या कोपऱ्यात आल्यानंतर डाउनलोड हा ऑप्शन दिसतोय. डाउनलोड ऑप्शन दिसण्याच्या अगोदर तुम्हाला ॲप्लिकेशन I D जो इथे दिसतोय तो ॲप्लिकेशन I D तुम्ही इथं कॉपी करून घ्यायचा आहे. हा तुमचा ॲप्लिकेशन I D आहे, याच्यामधून तुम्हाला डाउन प्रिंट तुमची जी काय आहे ती डाउनलोड करून मिळणार आहे. ॲप्लिकेशन I D इथं कॉपी केल्यानंतर तुम्ही डाउनलोड या ऑप्शनवरती यायचं आहे. त्याच्या खाली प्रिंट ॲप्लिकेशन जे ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक झाल्यानंतर केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन I डीच्या जागेला तुमची जी काही ॲप्लिकेशन I D आहे ती इथं कॉपी करायची आहे. अशी खाली जे सर्च बटन दिसते त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते इथं तुम्हाला डाउनलोड झालेलं दिसेल. तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. हे तुमचं सर्च केल्यानंतर तुम्हाला पूर्ण ॲप्लिकेशन हे तुम्हाला डाउनलोड झालेलं दिसेल. याची प्रिंट काढायची आहे आणि तुम्हाला आठ ते पंधरा दिवसात तुमचं व्हेरिफिकेशन होऊन जाईल. जे काही तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र आहे ते होऊन जाईल. तुम्हाला त्याचे मॅसेज, तुम्ही जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावरती मॅसेज येतो, एक लोकल पोलीस स्टेशनचा येतो, एक एस पी ऑफिसचा एक मॅसेज येतो, एस एम एस येतो त्याच्यावरती. तुम्ही एस एम एस बघायचा आणि ते अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला कुठून डाउनलोड करायचं आहे तर होम पेजवरती यायचं आहे तुम्हाला. इथं होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथं डाउनलोड हा ऑप्शन येतो. इथं या व्ह्यूच्या साईडला एक बटन येतं, इथं तुम्हाला डाउनलोड ऑप्शन येतो, डाउनलोड सर्टिफिकेट असा ऑप्शन येतो. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं, ते डाउनलोड होईल आणि तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर ही अशी होती संपूर्ण ही प्रोसेस. तुम्हाला कशी वाटली ही माहिती ही मला कमेंट करून सांगा. तुमच्या काही अडचणी असतील त्याही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देऊ आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायचे आहे ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा. आम्ही त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत एक भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.